महानगरपालिकांचे युती आघाडींचे चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी जी महायुती आहे यांची युती फिसकटलेली आहे. पण जाणीवपूर्वक मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यामध्ये घेण्यासाठी भाजपने शिंदेना आपल्यासोबत घेतलेलं आहे. म्हणजे काहीही करून बी एम सी ताब्यात घ्यायची ह्या उद्देशानेच भाजपा सध्या रिंगणात उतरलेले आहे. आणि त्यांचा एक अंतर्गत सर्वे आला की ज्याच्यामध्ये त्यांना कळलं की त्यांच्या एकट्याच्या जीवावरती सत्ता येत नाही. म्हटल्यानंतरच त्यांनी म्हणजे फडणवीसांनी जाहीर केलं की आपण युती एकनाथ शिंदे यांच्यासोबत करणार आहोत आणि ही त्यांची गरज होती, म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदेना मुंबईमध्ये सन्मानजनक जागा देऊन युती टिकवलेली आहे. याचं कारण म्हणजे ठाकरेंची युती. जर ठाकरे एकत्रित आले तर यांचा टिकाव लागणार नाही हे त्यांना त्यांच्या अंतर्गत सर्वेवरून कळालं. त्याच्यानुसारच त्यांनी शिंदेना पन्नास साठ जागा देणार असल्याचं सुरुवातीला सांगितलं होतं, पण नंतरनं हा त्यांचा अंतर्गत सर्वे आला आणि युती टिकवायची ह्या उद्देशानं त्यांनी त्यांना एकनाथ शिंदेना नव्वद जागा देऊ केलेल्या आहेत. स्वतः त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही स्वबळावर लढणार, पण ते सगळं विसरून त्यांच्या सर्वेचा आधार घेऊन सत्ता मिळवायची ह्या उद्देशाने त्यांनी शिंदेना सोबत घेतलेलं आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि बाकीच्या महानगरपालिकामध्ये जिथं त्यांची ताकद जास्त आहे तिथं त्यांनी शिंदेना जवळसुद्धा फरकू दिलेलं नाही. म्हणजे हा पक्ष काहीही करायचं नाही, बी एम सीवरती सत्ता आणायची ह्या उद्देशाने रिंगणात उतरलेला आहे आणि त्या दिशेनं त्यांची पावलं पडत आहेत.